हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज मी केसांना मेहंदी लावत होते, तर तुम्ही बघू शकता. तर मी झाले 6 महिने केसांना मेहंदी लावली नव्हती. तर मी जास्त मेहंदी लावत नाही आणि आता ना म्हटलं थोडीशी लावावी, कारण की ना मी प्रत्येक वेळा रेड मेहंदी लावत असते, लाल कलरची निशा मेहंदी, जी की 5 ते 6 महिने टिकते. पण ह्यावेळेस ना मी थोडीशी ना वेगळी लावत होते, म्हटलं 2 कलर मिक्स करून लावूया आणि सोबत तुमच्यासोबत पण शेअर करूया. 2 कलर मिक्स करून लावलेत ना तर खूप छान असा फायदा होतो. मी ही ना अगोदर एकदा लावली होती आणि दुसऱ्यांदा एकदा लावलेली होती. तरी नाही ना लावली ना 5 ते 6 महिने ना आपल्याला छान असं मेहंदी लावायची गरज पडत नाही. तर सगळ्यात अगोदर ना इथं गॅसवर 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये ना 2 चमचे आपल्याला चहा पावडर घालायची आहे. त्यामध्ये ना तुळशीची पानं घालायची आहेत, हवं तर तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता. त्यानंतर ना 5 ते 7 आपल्याला इथं लवंग घालायचे आहेत आणि हे आहेत ना आपल्याला छान असं मंद गॅसवर ना आपल्याला 5 ते 7 मिनटं छान असं उकळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असं उकळलेलं आहे. आता हे छान असं उकळलं की आपल्याला आहे ना एका चाळणीने आपल्याला त्याला गाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान असं पाण्याला पण कलर आलेला आहे आणि जे लवंग असतं त्याचा पण अर्क त्यामध्ये उतरून जातो. आणि बघू शकता अशा पद्धतीने जे 1 ग्लास होता तर अर्धा ग्लास पाणी झालेलं आहे. आणि आता हे थंड झालं की मग आपल्याला आपली इथं मेहंदी भिजवायची आहे. पूर्ण असं आपल्याला पाणी थंड होऊ द्यायचं आहे. तर इथं मी ना अर्धा ग्लास, मला पाणी प्रत्येक वेळा परफेक्ट होत असतं, तर त्यामुळं मग मी ना अर्धा ग्लास पाण्यामध्येच टाकलं. तुम्ही हवं तर ना अगोदर मेहंदी टाकून घ्या आणि थोडं थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये मिक्स करून घ्या. पण मी प्रत्येक वेळा 3 पुड्या लावते आणि मला अर्धा ग्लास पाणी भरपूर होतं, तर त्यामुळं ना मग मी इथं अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर बघू शकता, तर 2 कलर मी मिक्स करत आहे आणि निशा कलर मेहंदीचा ना इतके छान असा कलर येतो ना, जास्त लावायची गरजच पडत नाही, एवढा छान असा आपल्याला कलर येतो आणि 5 ते 6 महिने आपला हा कलर राहतो. तर 2 मेहंदी मी निशाची घेतलेली आहे त्या रेड कलरची आणि एक निशाचीच मी ब्लॅक कलरची घेतलेली आहे. आता हे दोन्ही पण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं ना मी पातळच ठेवत असते, जास्त घट्ट नसते करत, कारण की केस माझे जास्त मोठे असल्यामुळं ना सगळीकडं लागली पाहिजे म्हणून. आणि 3 पुड्यामध्येच मी ॲडजस्ट करत असते. हो तसं तर 4 पण 5 जरी पुड्या लावल्या ना तरी केसांना कमीच पडतात मोठे केस असल्यामुळं, मग त्यामुळं मी थोडीशी ना पातळसरच ठेवत असते. त्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम छान असं बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आहे ना मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी आपल्याला थंड झाल्यावरच हे लावायचं आहे, गरम असताना अजिबात लावायचं नाही आहे. बघू शकता थंड झाल्याच्या नंतरच मी यामध्ये मेहंदी कालवून घेतली आणि लगेच ना आपल्या केसांना लावून घ्यायचे आहेत. आता इथे ना मला केसांना लावायला थोडासा प्रॉब्लेम येतो, कारण की माझे केस खूपच जास्त मोठे आहेत आणि माझ्याच्यानं होत नाही एकटीनं लावणं, कारण की एवढं मोठे केस असल्यामुळं ना तर लावायचं हे करायचं ना खूपच असं अवघड होऊन जातं. तर तरी पण मी ना अगदी थोडंसं थोडंसं आहे ना असं लावून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आहे ना लावून घेत असते. तर तुम्ही मी प्रत्येक वेळा ना गावाकडे गेली की तेव्हा पण लावत असते किंवा इथं पण मग अशा पद्धतीनंच लावते मी इकडं असले की. तर गावाकडं असले की मग कोणाकडून पण लावून घेता येतं आणि इथं असलं की कसं कुणाला म्हणायचं ना, आणि मला कुणाला म्हणायला अजिबातच आवडत नाही. तर त्यामुळं मग ना मी माझ्या हातानेच लावत असते. तर बघू शकता अशा पद्धतीनं तुम्ही ना आपल्याला एकदम मसाज करून करून लावायचे आहेत. खाली केसांना नाही लागली ना तरी थोडीशी जरी नॉर्मल लागली ना तरी चालते, पण जे आपल्या केसांचा मधला भाग आहेत ना म्हणजे आतमधून तिथे जर पूर्ण लावली ना तर केस गळती पण थांबते आणि लवंगने केस आपले मजबूत होतात, केस गळत नाही. आणि कढीपत्ता आणि हे तर आपल्याला माहितीच आहे तुळशीच्या पाण्याचा किती छान असे फायदा रिझल्ट असतो आपल्या केसांसाठी. तर ना मी अशा पद्धतीने ना सगळीकडं लावून घेत आहे. मी ना एकदमच लावत होते कारण की मला ना मेहंदी लावायचा खूप कंटाळा येतो. मोठे केस असल्यामुळं ना मला आहे ना जास्त जमतच नाही, तर त्यामुळे मी अशाच पद्धतीनं लावत असते. पण मी ना पूर्ण जास्त वेळ लागला तरी पण चालते, पण तरी पण मी ना असं पूर्ण आतमध्ये डोक्यात केसांच्या मुळापर्यंत गेले जाते आणि साईडनं पण लावून घेत असते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आणि एकदम ना आपले केस असे लावले का आपले केस ना 5 ते 7 महिने याचा कलर जात पण नाही. आणि आपल्याला आहे ना लगेच धुवायचं नाही आहे, आपल्याला अर्धा तास ठेवायचं आहे. अर्धा ते 1 तासाने आपल्याला याला छान असं धुवायचं आहे. ते पण ना आपल्याला गरम पाण्याने नाही धुवायचं आहे, थंड पाण्याने धुवायचं आहे आणि बिना शॅम्पूचं आपल्याला मेहंदी ही धुवून काढायची आहे. आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी सगळ्या केसांना माझ्या लावून घेतलेले आहेत आणि सगळे पूर्ण केसांना एवढी बरोबर झालेले आहेत. आता अर्ध्या तासाने याला धुवायचं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच मी थांबवते. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणच केसांना माझ्या किती छान कलर आलेला आहेत. तर तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.